हाय, हॅलो, नमस्कार. मी Rashmi Shelke, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते आहे. आजचा दिवस मला खूप छान, मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि बघ, टिकली पडली. ठीक आहे, नुकतीच सुटली ऑफिसवरून, बरोबर 6 वाजता सुटली. सानपाड्याला गाडी पकडेन आणि आज दीपक घरी आहे, दीपकची सुट्टी आहे, त्यामुळे मग त्याची सुट्टी आहे. तर असा विचार केला होता की तो म्हणतोच आहे काहीतरी बाहेर खायला जाऊया, पण बाहेर खायला मिळणार नाही कारण त्याची सुट्टी आहे. तर DMartला जाण्याचा फायदा उचलूया. आयश पण आहे आणि मग आमचं फिरणं पण होईल आणि DMartमध्ये सामान घ्यायचं आहे तर ते सुद्धा होऊन जाईल. बऱ्याच दिवसापासून मला स्लीपर घ्यायचे, कारण ऑफिसमध्ये माझे लादीवरती पाय प्रचंड गार पडतात आणि मग ते बोलतात ना, संधिवाताचा त्रास सुरू होऊ शकतो किंवा अजून काही गोष्टी होऊ शकतात. त्याच्यामुळे मग म्हटली चला ठीक आहे, वेळ आहे तर त्याचा छान उपयोग करून घेऊया, जे काम आहे ते करून घेऊया. म्हणून मग DMartला मस्त जाणार, घरचा किराणासुद्धा भरायचा आहे आणि अजून काही गोष्टी घरच्या गोष्टी लागणार आहेत तर त्यासुद्धा घ्यायच्या आहेत, जसं टॉवेल्स आहेत, नॅपकिन्स आहेत, बऱ्याच साऱ्या अशा गोष्टी घ्यायच्या आहेत मला, तर ते सुद्धा घेऊ. आणि आज 9 दिवसानंतर आम्ही नॉनव्हेज खाणार आहोत, तर बघू काय करायला जमतंय. पहिलं घरी जाऊ, जेवण बनवू, त्याच्यानंतर मग DMartला जाऊ.
ऑफिसवरनं सुटल्यावरती मग घरी आली आणि मग भाकरी, अंड्याचं कालवण, भात आणि आयंशला ऑमलेट भरून आम्ही निघालो होतो पनवेलच्या DMartला. ह्यावेळेला तर दिवाळी आहे, तर मग मी नेहमी म्हणते की आपण दिवाळी आणि मुलांचं जेव्हा शाळेचं स्कूल टायमिंग असतो ना, तेव्हा आपला थोडा DMartला ना बजेट एक्स्ट्रा घेऊन जावा, कारण मग आपल्याला DMartमध्ये आलो ना की बऱ्याच साऱ्या गोष्टी मिळतात. आता दिवाळीला सेल आहेत किंवा फराळ बनवणार, तर ह्या सगळ्या गोष्टी असतात ना, तर त्या ह्या वेळेला मी माझा थोडा 1-1.5 हजारांनी बजेट बनवते. पण आता बघू, दीपक आहे, दीपक सोबत असला ना की मग माझे थोडे 500-1000 रुपये एक्स्ट्रा जातात, कारण त्याला माहिती की मी जेव्हा जाते ना तेव्हा फक्त आणि फक्त सामान घेऊन येते आणि तो जेव्हा जातो ना तेव्हा एखादी गोष्ट एक्स्ट्रा आपल्या घरामध्ये हवी तर मग त्यानुसार मग 1000-500चं घेऊन जाते. म्हणून मी त्याला नेहमी DMartला ना घेऊन येत नाही सोबत आणि मी माझं माझं मॅनेज करत असते. पण तो होता आणि मला कसं सॅटर्डे होता, त्याच्यामुळे मग सामान पण भरणं गरजेचं होतं, घरी पण काही गोष्टी नसतात ना, मग त्या वेळेवरतीच असणं गरजेचं असतं. म्हणून मी त्याला म्हटली तू ट्रॉलीमध्ये आयुषला घेऊन बस, तोपर्यंत मी याला जे जे सामान लागणार आहे ते मी ते घेते. तरी पण तो म्हणतो की नाही, तू ट्रॉली पकड आणि मी फिरवतो. मला जे खालचं सेक्शनमध्ये जे आपल्या ग्रोसरी असतात ना तेवढं मी सामान मी घेतलं आणि जे जे पाहिजे ते मी घेतलं. आणि त्याच्यानंतर मग आम्ही वरच्या सेक्शनला घेतो. मला स्लीपर बघायची होती, जसं मी म्हणाली ऑफिसमध्ये घालायची आहे, तर मग त्यासाठी मी बऱ्याच ट्राय करते. पण हा आमचा बोका बघा मला म्हणतो की मम्मा मला हेच पाहिजे, मग तेच पाहिजे. म्हणजे त्याला बाजूच्या सेक्शनला टॉईज होते ना, मग तर त्याला ते पाहिजे होतं, तर मी त्याला अवॉइड करत होते आणि मग माझ्यावरती रुगून फुसून मला बोलत होतं की मम्मा जा मी तुझ्याशी कट्टी म्हणून. तर त्याला म्हणाले की आयुष, आपल्याला जे घ्यायचं आहे त्याच्यासाठीच आपण आलेलो आहोत, जास्त काही घ्यायचं नाही आहे. तुला ऑलरेडी खेळणी किंवा तुझं साहित्य सामान सगळं ऑलरेडी मी घेऊन ठेवले किंवा आपल्या घरी आहे, एक्स्ट्रा काही मी तुला देणार नाही आहे. तर तो अजिबात माझ्याशी बोलायलासुद्धा तयार नव्हता आणि जर मी त्याला स्माईल दिली ना तर बऱ्यापैकी बोलायचं, नाही तर फुगून बसायचं एका कोपऱ्यामध्ये. जसं बघा, जर मी नाही म्हणाले की त्याच्या ओठाचं एक रिॲक्शन असते की फुगून बसायची. त्यानंतर मग टॉवेल आमचा थोडा खराब झाला होता, म्हटली चला टॉवेल घेऊया, नॅपकिन्स घेऊया, त्यासोबत महेशला थोडे शॉर्ट्स घ्यायचे होते, ते सुद्धा आम्ही घेतले. आणि हे सगळं ते सिलेक्ट करायचं काम आहे ते दीपकचं. त्याला असं वाटतं की मला चॉईस नाही, मी काही घेऊन येते असं त्याचं म्हणणं असं. म्हटलं ठीक आहे जाऊ दे, अशा वेळेला त्याला सांगूया की चल तू घे तुझी चॉईसचं. आणि ग्रॉसरीचं जे काही सामान असतं तर ते मी तर ह्या वेळेला भरपूर सारं सामान मी घेतलं आहे, म्हणजे डिटर्जंटचं सुद्धा सामान घेतलं, इवन ड्रायफ्रूट्स. दिवाळीला काही आपण फराळ वगैरे बनवणार तर सगळेच फराळ बनवणार नाही मी, एखाद दुसरा फराळ बनवणार माझ्या वेळेच्या अभावी, तर ते तेवढंसं सामान घेतलं. इवन ऑफर्स पण खूप साऱ्या चालू आहे, डेकोरेशनचं सामान आहे त्यावरती सुद्धा, आणि आपण दिवाळीचा फराळ बनवणार त्यावरती सुद्धा प्रचंड ऑफर्स चालू होती. त्यानंतर गेली ते भांड्यांच्या सेक्शनमध्ये, मला प्रचंड ही कढई आवडली होती आणि नको बाबा म्हटली खूपच महाग आहे, कारण ऑलरेडी माझ्याकडे जेवढ्या गरजेच्या कढई असतात ना, म्हणजे जेवढं गरजेचं सामान असतं ना तेवढं आमच्या दोघांच्या संसारामध्ये इनफ आहे. तरी पण आपल्या बायकांचं कसं असतं ना, बघितल्याशिवाय आणि फिरल्याशिवाय आपलं मन भरत नसतं, त्यातली मी आहे. खरेदी नाही पण बघितल्याशिवाय माझं मन भरत नाही, समाधान होत नाही. त्यामुळे प्रचंड इथे कढई होत्या. विचार असं स्वतःलाच बोलते की आता नाही पण पुढच्या महिन्यामध्ये तुला मी घेईन, तो तर पुढचा महिना कुठला येईल ते देवालाच माहिती. त्यानंतर मग तिथे गेली होती मी, तिथे आपलं जे कोल्ड स्टोअर होतं तिथे पण बऱ्याच गोष्टी घ्यायला गेली होती. आणि आयुष म्हणतो मम्मा मी किंडरच्या खिशामध्ये टाकलेलं आहे, जे की त्याला मी किटकॅट दिलं होतं, तर तो अजिबात किटकॅट घ्यायला तयार नव्हता. शेवटी तो किंडर जॉय घेऊन म्हणतो की मम्मा मला हेच पाहिजे. ठीक आहे. त्यानंतर आम्हाला 10:30 वाजले, आम्ही 9 वाजता गेलो होतो, 10:30 वाजले, एवढं काही गडबड वगैरे नव्हती. त्यानंतर घरी आलो आणि येईपर्यंत 10:45 11 वाजले. त्यानंतर मग घरातली भांडी वगैरे घासायची होती, म्हणून मी हा व्हिडिओ नंतर शूट करते आहे. काय काय आणलं ते तुम्हाला दाखवते. स्लीपर जे मेजर माझं होतं त्याच्यासाठीच मला जायचं होतं, तर ते घेतलं. डिटर्जंटचं सामान म्हणजे ह्या वेळेला मी सगळंच्या सगळं घेतलेलं आहे. तुम्ही बघताय की लिक्विड घेतलेलं आहे, आयुषला खाऊ घेतलेला आहे, प्लस अजून जे हार्पिक वगैरे असतात, साबण वगैरे असतात. आणि आयुष मला म्हणतो की मम्मा, त्याला ते बिस्किट दिसलं ना म्हणून मला हट्टपणा करतोय की मला आता बिस्किट खायचं आहे. आणि आज आहे रविवार, तरी पण मी त्याला नाश्ता वगैरे करून दिला होता, पोहे वगैरे खाऊन दिले होते, तरी त्याचा हट्ट वाढलाच होता की मला खायचं म्हणजे खायचंच आहे बिस्किट. तर त्यातले त्याला 4-5 बिस्किटं काढून देते, अजिबात ऐकायला तयार नाही. त्याला कमी जास्त दिली ना की मग तो रागवतो. तर तो मला नेहमी नेहमी म्हणतो की मग मला 5 पाहिजे, 6 पाहिजे असं. नाहीतर तुम्हाला काही व्हिडिओ वगैरे शूट करायला देणार नाही, मध्ये मध्ये येऊन गडबड वगैरे करत बसेल. आता आपण मेन सामानाकडे येऊया. सगळ्या डाळी घेतल्यात वेगवेगळ्या प्रकारच्या, 3-4 डाळी लागतात त्या मी घेतल्या आहेत. 2 हळद, मिरची पावडर घेतलेली आहे, त्यासोबत आपले रवा, साखर आणि हे ह्याचं पीठ घेतले, चण्याचं पीठ घेतले, साबुदाणा घेतला आहे आणि दाणे घेतले, दाण्याचं कूट आणि हे एक्स्ट्रा म्हणजे टॉवेल घेतलेत. आणि आयुषला 3 शॉर्ट्स घेतले होते, कारण डेकेअरला वगैरे जातो, त्याच्यामुळे मला वाटतं की आता तो हळूहळू मोठा होत चालला आहे, त्यामुळे त्याला ते शॉर्ट एकदम शॉर्ट झाले ना की मग ते बरोबर वाटत नाही, लहान मुलांच्या मांड्या वगैरे दिसतात त्यामुळं. आणि आयुष सावळा असल्यामुळे ना तर मला असं वाटतं की त्याला ते असे जरा मोठे शॉर्ट्स वगैरे घालावे असं मला वाटतं. त्यानंतर जे काही सामान होतं हे फराळ म्हणजे ह्याच्यासाठी आणलं होतं मी. मुखवास जे बोलतात ना, भरपूर लोकांना मुखवास वगैरे माहीत नसेल, पण तोंडामध्ये बडीशेप आपण हे करण्यासाठी किंवा ते खाण्यासाठी, पचन करण्यासाठी ओवा, जवस, अजून बरंच बरंच ते मी बनवेन, तुम्हाला दाखवेन. त्यानंतर हे सगळ्यात महत्त्वाचं होतं, आम्हाला घ्यायचं होतं, तर ते घेतलं होतं, कारण गेल्या मला वाटतं एक आठवड्या अगोदर संपले होते खजूर, तर मला आयुषला ते द्यायला मिळालं नव्हतं. आणि माझी स्लीपर, हे एकंदरीत सगळं मी आणलं होतं, बरंच सारं आणलं होतं त्यामुळे. आणि ते बघा धूळच ही होती, कारण टाकीच्या मागे वगैरे हात एवढा क्लिनिंगसाठी जात नव्हता आणि आता टाकी काढली ना तेव्हा ते बाहेर पडलं. ठीक आहे, प्रत्येकाच्या घरामध्ये असतंच असतं हिडन, काय म्हणतात ते, <laughs> लपलेल्या काही गोष्टी असतात, कारण व्हिडिओमध्ये बऱ्याच साऱ्या गोष्टी दिसत नाही. असो, तर आता जेवढं काही सामान आहे ते तर भरून घेते. माझ्याकडे वेळ अजिबात नाही आहे की असं गोठून वगैरे लावायचं, कारण संध्याकाळी वेळ आहे, कारण आता दीपक उठला आहे तर त्याला मला थोडंसं जेवण म्हणजे खाऊ घालायचं वगैरे आहे. तर सगळ्या मी काय काय गोष्टी तुम्हाला दिसल्यात, बऱ्याच दिसल्यात, काजू बदाम सगळं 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 ते घेतले का तर दीपकमुळे, की आयुषला लाडू वगैरे करून दे, अजून फराळाचं पण आपण करणार आहोत 2-3 गोष्टी, त्याच्यामुळे मग हे ते पीठ एक्स्ट्रा आणलं आहे आणि बरंच काही गोष्टी आणलेल्या आहेत मी. तर ह्या वेळेला सगळी दीपकच्या मनासारखी शॉपिंग झाली आहे. मी जे बोलते की हे नको हे नको, तर तुम्हाला जाम ओरडत होता की रेश्मा नाही, हे घ्यायचंच आहे घ्यायचंच आहे. तर एकंदरीत माझं बिल झालेलं होतं 3910 रुपये हे बिल माझं झालं होतं. पण ठीक आहे, दिवाळीचे सणसूद आहेत, ह्या सगळ्या गोष्टी घेतल्याच पाहिजे. दरवेळेला माझं 2000च्या वरती खालती होतच नाही, त्यामुळं मी बऱ्याचदा म्हणाली आहे की शाळेच्या मुलांच्या शाळेच्या टायमाला आणि दिवाळीच्या टायमाला तर थोडंसं आपलं ना खर्च झालाच पाहिजे आणि अजून पण होईल माझा, असं नाही आहे. तर सगळं अजून पण एकदा कदाचित माझी DMartला जाण्याची फेरी होऊ शकते. आणि मी हे घेतलं होतं, बटर घेतलं होतं आणि 2 प्रकारचे चीज घेतले होते. एक चीज फ्री होतं, फ्रायडे सॅटर्डेची ऑफर होती म्हणून मग मी गोवर्धनचं चीज होतं जे 8 क्यूब्स होतं ते सुद्धा घेतले आणि बस एवढंच घेतलं होतं. जेवढं आम्हा तिघांना पुरतं तेवढंच मी घेतलं होतं. तर ह्या वेळेला मी जसं तुम्हाला म्हटली की 3910 रुपयाचं बिल झालं होतं. आता दिवाळीतसुद्धा होईल थोडंफार, आपल्याला बोलतात ना हात मोकळा करावा लागेल. आता ह्या वर्षी दिवाळीला मला किती दिवस सुट्टी आहे काही आयडिया नाही, कारण नवीन ऑफिस आहे माझं, त्यामुळे किती दिवस सुट्टी भेटेल किती नाही त्यावर डिपेंड करतं की मी दिवाळीला काय काय फराळ बनवेन. आणि बनवेनच, वेळात वेळ काढून बनवेन, सण हा साजरा झालाच पाहिजे. त्यामुळे मग करेनच सॅटर्डे संडे. आणि क्लिनिंग पण मला ह्या वेळेला लवकर करायची आहे, कारण दसरा गेला, गणपती गेला, एवढं काही फारसं माझं क्लीन झालं नाही. पण मला एक एक सेक्शन करून दिवाळीची क्लिनिंग पूर्ण करायची आहे. तर म्हणून मी आधी लवकर हे केलं, म्हणजे जे काही DMartचं सामान होतं ना ते भरभर भरभर मी भरून घेतलं, लवकर घेतलं. आणि म्हणजे कसं आपल्याला वेळेत सगळ्या गोष्टी करायला मिळतात असं असतं. आणि नेमकं अजून मला वाशी मार्केटला सुद्धा जाईल, म्हणजे APMC मार्केटला सुद्धा जाईल, कारण सामान जरा दिवाळीची खरेदीसुद्धा करायला आणि अजून काही फराळाचं सामान आणण्यासाठी. सो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. प्रयत्न करते आहे अल्टरनेट डेज व्लॉग तुमच्यासोबत शेअर करायचा, जसं होईल तसं मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. आणि हो, I hope तुम्हाला ते आवडतसुद्धा असतील. तर व्हॉइस ओव्हर मी जसं जमेल ना तसं करत असेल, कुठे इकडे तिकडे मिस्टेक होत असेल तर प्लीज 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 इग्नोर करा. चला पुन्हा भेटू छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत मस्त राहा, काळजी घ्या, आनंदी राहा, आईवडिलांना अजिबात दुखावू नका. चलो बाय.